आपल्याला वाटतं आपला शत्रू बाहेर असतो, पण खरं सांगायचं तर सगळ्यात मोठा शत्रू आपल्या आतच असतो. तो दिसत नाही, तो ओरडत नाही, पण हळूहळू आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो. गरुड पुराणाच्या विचारांमध्ये या शत्रूला एक नाव दिलं आहे, तो म्हणजे ahankar. आज आपण पाहणार आहोत ahankar म्हणजे नेमकं काय, तो पाप का मानला जातो आणि त्याचे परिणाम आपल्यालाच का भोगावे लागतात. ahankar म्हणजे मीच बरोबर ही भावना, स्वतःला इतरांपेक्षा मोठा समजणे, दुसऱ्याला कमी लेखणे आणि स्वतःच्या चुका न मान्य करणे. गरुड पुराणाच्या तात्विक विचारानुसार ahankar हा पापाचा उगमबिंदू आहे, कारण जिथे ahankar आहे तिथे शिकण्याची इच्छा मरते. हे समजणं फार महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास म्हणतो मी प्रयत्न करतो, ahankar म्हणतो माझ्याशिवाय काहीच शक्य नाही. गरुड पुराणाच्या विचारात अहंकाराला दोष दिला जातो, आत्मविश्वासाला नाही. ahankar असलेली व्यक्ती सल्ला ऐकत नाही, सत्य स्वीकारत नाही, चूक असूनही माफी मागत नाही. हळूहळू नाती तुटतात, माणसं दूर जातात आणि माणूस एकटा पडतो. पण त्यालाच वाटतं सगळे माझ्या विरुद्ध आहेत. खरं तर तो स्वतःच्याच अहंकाराचा कैदी असतो. गरुड पुराणाचा कर्मविचार सांगतो, जिथे ahankar असतो तिथे कर्म शुद्ध राहत नाही, कारण अहंकारामुळे दया कमी होते, नम्रता संपते आणि माणूस स्वतःला देवापेक्षा मोठं समजू लागतो. हीच अवस्था अधोगतीकडे नेते. अहंकारी माणसाच्या आयुष्यात यश टिकत नाही, पैसा येऊनही समाधान मिळत नाही, लोक जवळ असूनही एकटेपणा वाटतो. हे सगळं अचानक होत नाही, ही आतून साचलेली वृत्ती असते. गरुड पुराणा पुराणामध्ये मृत्यूनंतरच्या अवस्थेला मनाच्या स्थितीशी जोडतात. अहंकाराने भरलेली व्यक्ती पश्चातापाने ग्रासलेली असते. मी चुकीचं का केलं हा प्रश्न सतावतो आणि आत्मा शांत होत नाही. ही कोणी कोणतीही शारीरिक शिक्षा नाही, ही मनाची अवस्था आहे. ज्ञान मिळाल्यानंतर, पैसा आल्यानंतर, पद, सत्ता, प्रतिष्ठा मिळाल्यानंतर किंवा धर्माच्या नावाखाली, कारण तेव्हा अहंकाराला खत पाणी मिळतो, म्हणून ahankar हा जास्त यावेळेला असतो. गरुड पुराणाचा हेतू भीती दाखवणे बिलकुल नाही, तर सुधारणा करणे हे आहे. नम्रतेचा सराव करा, मला सगळं येत नाही हे मान्य करा, चूक कबूल करा, माफी मागणं कमजोरी नाही, सेवा करा, गरजू लोक व्यक्तीसमोर ahankar टिकत नाही, कृतज्ञ राहा, जे आहे त्याबद्दल आभार माना. ahankar माणसाला मोठं दाखवत नाही, तो माणसाला एकटं करतो. नम्रता माणसाला लहान करत नाही, ती माणसाला महान बनवते. आज एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी आत्मविश्वासी आहे का की अहंकारी आहे? कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. रामकृष्ण हरी.